शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहोत वेदांत फार्मिंग या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण खरं तर पाहिलं तर आज आपण वेदांतच्या शेतामध्येच खुद्द म्हणजे माझ्या स्वतःच्या शेतामध्येच आलेलो आहे. हे बघू शकता आपण कृष्णा ८६०३२ हे वाण आपण लावलेले आहे. शेतकऱ्यांनी काय केलं की बाबा 10,001, 5001 असं म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटी लावल्या ऊसाच्या. पण ह्याच्यामध्ये काय होतं की बाबा ऊसाची व्हरायटी लावताना किंवा चूज करताना काय होतं की आपल्याकडून कन्फ्युजन असं होतं की आपल्याकडे मराठवाड्यामध्ये दुष्काळ असल्यामुळं पावसाचा अभाव होतो, म्हणजे कमी जास्त होतं पाऊस, हे सगळ्या गोष्टी होतात. पण ह्या कमी जास्त पावसामध्ये जर आपल्याला परिपूर्णतः शेती करायची असेल किंवा ऊस उत्पादन करायचं असेल किंवा आपल्याकडं पाणी कमी आहे किंवा पाणी जास्त झाले, त्याला सर्वांसाठी अपवाद म्हणून हा कृष्णा ८६०३२ हा ऊस आपण लागवड करतो. हा तिसऱ्या वर्षाचा खोडवा आहे. ह्या तिसऱ्या वर्षाच्या खोडव्यामध्ये बघू शकताय आपण की बाबा ह्याला आता आपण म्हणजे मॅक्झिमम जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपण याचं म्हणजे तोडणी केलेली होती. तिसऱ्या वर्षामध्ये पण आपण काय केलेलं आहे की बाबा पूर्णतः ठिबकच्या द्वारे याच्यामध्ये काही वॉटर सोल्युबल खत टाकतो आपण, म्हणजे यारा बीटा कंपनीच्या वॉटर सोल्युबल हे जे आहेत खतं हे सगळे टाकतो. आपल्याला फरक बघायचं म्हणजे काय की बाबा हा जो आहे तो खोडवा आहे आणि हे जे लागवड आहे हे लागवडमध्ये काय होतं अलीकडे त्या लागवडमध्ये आता हे नवीन लागवड आहे म्हणजे जूनची लागवड आहे, जून जुलै ऑगस्ट हे 3 ते 4 महिन्यामध्ये काय होतं मे जूनची लागवड आहे. पण हे कांड्या बघू शकताय की ह्याच्यामध्ये कांड्यामध्ये काय होतं की बाबा ते आपण बघू शकता. हा जो जोमदारपणा आहे ऊसामध्ये की बाबा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 म्हणजे 12वी कांडी हे बनते. ह्या पद्धतीनं आपण जर आता ह्याच्यामध्ये हे जे ठिबक केलेलं आहे ह्या ठिबकमधून ह्या ठिबकच्या द्वारे आपण पूर्ण वॉटर सोल्युबल खत देतो ह्या ऊसासाठी. हा आपण त्याच ऊसामधून आपण बेणं घेऊन हा ऊस लागवण केलेली आहे. शेतकऱ्यांना एकच विनंती की बाबा आपल्या मराठवाड्यामध्ये पावसाचा जो अभाव आहे किंवा पाऊस कमी जास्त पडतो त्याच्यामध्ये शेतकऱ्यासाठी नेहमीच हा वरदान ठरलेला ८६०३२ जो जातीचा वाण आहे. आपण वेगवेगळे संशोधन बघितले, सगळं बघितलं, पण संशोधन करते वेळेस काय होतं की बाबा त्यांच्या ठिकाणी संशोधन करते वेळी किंवा ते ऑन अँड ॲव्हरेज उतार काढतात, सॉईल वगैरे चांगले असते, पण आपल्या प्रत्येक शेतकऱ्याची सॉईल जी आहे ती वेगवेगळी आहे. हे आपण ८६०३२ची लागवड करून काय केले बाबा ह्याच्यामध्ये हे बांधावरची वृक्ष लागवड हे स्वखर्चानं केलेली. आपण हे रँडमली बघू शकता, हे चिक्कूचं झाड आहे, परत हे लिंबोणीचं झाड आहे, चिक्कूचं झाड आहे, लिंबोणी, असं रँडमली पूर्णतः टोटल 10 एकरसाठी आपण हे लागवड केलेली आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे दुबार उत्पन्न म्हणजे विषय काय की बाबा ह्याच्यामध्ये आता हे बघू शकता आपण चिक्कू लागायला लागले ह्याला, हे आपण लहान याच्या कळ्या येतं आणि हे मोठे चिक्कू येतं. हे दोन्ही हे बघू शकता की आपण म्हणजे याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी बाबा प्रत्येक सीझनमध्ये जो की फळ येते, आपण टोटली कमीत कमी 15 ते 20 प्रकारची झाडं लावलीत किंवा प्रत्येक सीझनमध्ये वेगवेगळा सीझन असतो. आंब्याचा सीझन असतो, चिक्कूचा असतो, मोसंबी असते, लिंबू असतं, गळलिंबू असतं, म्हणजे प्रत्येकाचा सीझन असतो. आपण असं नाही की बाबा पावसाळ्यामध्ये आंबे खातो किंवा उन्हाळ्यामध्ये चिकू येतात, उन्हाळ्यामध्ये येतात पण ते व्यापाऱ्याकडून घेऊन खातो. पण आपल्या शेतीमध्ये काय पिकतं हे महत्त्वाचा विषय आहे. हे आपण बघू शकता लिंबोणीचं झाड आहे. हे लिंबोणीच्या झाडाला हे लहान लहान लिंब लागलेले आहेत आणि हा जे आहे हे मोठे लिंब आहेत. म्हणजे हे आपण म्हणजे व्यावसायिक दृष्ट्या जर पाहिलं तर आपण ह्या झाडापासून उत्पादन जर पाहिलं तर आपण हे 4 एकरचा प्लॉट आहे, 4 एकरमध्ये आपल्याला कमीत कमी 1 लाख रुपये उत्पादन ह्या साईडच्या झाडापासून मिळतं. आणि ह्यानं काय होतं की संरक्षण जे आपण करतो पहिलं म्हणजे पिढ्यानपिढ्या जे चालत आलेले हे संरक्षण जे करत होतो ह्या झाडापासून, म्हणजे जनावर वगैरे मध्ये जात नाहीत किंवा आपण ह्या जो स्पेस दिसतो ह्या हे बांधाच्या कडाला आपण जो स्पेस सोडलेला आहे, हा स्पेसनं काय होतं की बाबा ह्या स्पेसमुळं इथं म्हणजे आपल्याला मशागत करणे ट्रॅक्टरच्या साह्यानं. आता काय होले की बाबा हळूहळू बैल हे लुप्त पावत चाललेली म्हणजे आपले शेतकऱ्यांची संपत्ती हे लुप्त पावत जात असल्यामुळं आपण ट्रॅक्टरच्या साह्यानं शेती करत होतो. आपल्याला एकच विनंती आहे शेतकऱ्यांना की बाबा कृष्णा ८६०३२ हा जो वाण आहे ते सर्वांसाठी वरदान आहे. कमी खर्चामध्ये किंवा त्याचं पाणी कमी असेल किंवा जास्तच झालं तरी आपल्या उत्पन्नावरती काही फरक पडत नाही. ऑन अँड ॲव्हरेज आपल्या मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर एक मॅक्झिमम 50 ते 60 टनापर्यंत उतार येऊ शकतो. धन्यवाद.